आणि अजितदादा ठरवतील. त्याच्यामध्ये मी भाषणामध्ये हे देखील सांगितलं की महायुतीच्या वाटपामध्ये जर काही पाठीपुढं झालं तर त्याच्यामध्ये नक्कीच राणेसाहेब योग्य ती भूमिका घेतील. त्याच्यामुळे एकच वाक्य पकडून प्रश्न विचारण्यापेक्षा मागचं आणि पुढे मी काय बोललो हे देखील ऐकलं आणि विचारलं.
शत प्रतिशत म्हणत असताना 100% शिवसेना असं म्हणतात.
100% आम्हीच असं म्हणतो, म्हणजेच शिवसेना. भाजपाला आम्ही कुठे दोन केलं? भाजपाची भूमिका संघटना जशी वाढवायची आहे तशीच शिवसेना म्हणून आमची भूमिका आहे की आमचा देखील पक्ष वाढला पाहिजे. शेवटी महायुती करत असताना दोन्ही पक्षाचे नेते एकत्र बसतील, स्थानिक लोक एकत्र बसतील, इथले पालकमंत्री आणि आमचे सगळे नेते मंडळी एकत्र बसतील आणि तो फॉर्म्युला ठरवतील. आज शिवसेना पक्षाचा मेळावा असल्यामुळं महायुतीनंच निवडणुका लढवायच्या आहेत हे अधोरेखितच आम्ही केलेलं आहे. परंतु याच्यामध्ये आपला पक्ष देखील दखल घेण्या एवढा असला पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे.
म्हणताय की तुमचा पक्ष दखल घेण्यासारखा असला पाहिजे. सिंधुदुर्गात तुमची ताकद जास्त आहे, कारण तुमचे दोन आमदार आहेत. पण तुम्ही तसं दावा करणार
नाही, तसं पर्सेंटेज वाईज जर काढलं, कोणीतरी 60% जी मागणी केली त्याच्यावर मी असं देखील बोललो, आमदारांचा रेशो काढला तर अंकगणितामध्ये आम्ही 70% आहोत असा होतो. पण या सगळ्या गोष्टी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये ठीक आहे. महायुतीनंच आम्हाला लढायचं आहे आणि इथले निर्णय सगळे स्थानिक नेते एकत्र बसून घेतील आणि महायुतीची सत्ता ही जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांवर येईल.
साहेब, हिंदी सक्तीच्या विरोधात जो मोर्चा निघाला आहे तो मोर्चा उद्याच्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची नांदी ठरेल असं संजय राऊत म्हणतात.
नाही, याच्या अगोदर त्यांच्या मोर्चा व्हायच्या अगोदरच या सगळ्या गोष्टी आपण ठरवूया नको. अशा अनेक गोष्टी त्यांनी ठरवलेल्या होत्या. त्यांनी विधानसभेला त्यांचं युबीटीचं सरकार येणार असं देखील भाकीत व्यक्त केलं होतं. त्यांनी केंद्रामध्ये देखील त्यांचं सरकार येणार असं भाकीत केलं होतं. त्यांनी अनेक गोष्टीमध्ये त्यांची भाकीतं केलेली होती, परंतु एकही भाकीत त्यांचं खरं होऊ शकलं नाही. त्याच्यामुळे त्यांचं भाकीत हे 100% अनसक्सेस आहे. तीच प्रचिती परत येणार आहे.
उद्याचा मोर्चा
मोर्चामध्ये काही लोक एकत्र आली म्हणजे संघटनेची युती होते अशातला भाग नाही.
साहेब, दोन ठाकरे एकत्र येणार, स्थानिक स्वराज्य निवडणुका काही काही महिन्यावरती लागतात, त्याचा काही परिणाम होऊ शकतो का?
कुठेही दोन्ही ठाकरेंनी आम्ही युती करून एकत्र येऊन मोर्चा काढतोय असं आला आज आलं असेल तर मला माहित नाही, पण असं कुठेही आलेलं नाही. आणि एवढ्या घाईनं त्याच्यावर आपण रिमार्क पास करणं हे देखील योग्य नाही.
सर, पालिका निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, या डोळ्यासमोर ठेवूनच हा मोर्चा होता असं तुम्हाला वाटतं?
मला मोर्चावर काय बोलायचं नाही, कारण ते लोकशाहीतलं एक आयुध आहे. पण मी राज्याचा उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री 5 वर्षापूर्वी होतो. त्याच वेळी हिंदीची सक्ती करावी हा जो अहवाल डॉक्टर माशेलकर साहेबांच्या कमिटीनं आणला तो युबीटीचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री असताना स्वीकारला गेलाय. मग ज्या व्यक्तीनं हा सक्तीचा अहवाल स्वीकारलाय तीच लोक आज स्वतःच्या संघटनेला घेऊन हिंदी नको म्हणून सांगतायत. खरं तर मनसेच्या बाबतीतलं मी बोलत नाही, परंतु युबीटीच्या सगळ्या लोकांनी आधी हे उत्तर दिलं पाहिजे, जर आता हिंदी नकोय तर मग त्यावेळी डॉक्टर माशेलकर साहेबांचा जो प्रस्ताव होता, जो अहवाल होता, तो 28 फेब्रुवारीला 2022 ला 98व्या कॅबिनेट मीटिंगमध्ये का स्वीकारला? त्यावेळी त्या मीटिंगचे अध्यक्ष कोण होते? त्याच्यामुळे ही दुटप्पी भूमिका आहे युबीटीची, असं माझं प्रामाणिक मत आहे.
साहेब, एक रत्नागिरी
साहेब, आदित्य ठाकरे असं म्हणतात की स्वतःचं सरकार बनवायला 2 महिने तुम्हाला लागले, आता तुम्हाला मुलांच्या वेळ लागला. सगळ्यात मोठं खातं शिक्षण आहे. आधीच्या शालेय शिक्षण मंत्र्यांनी विशेष घोळ केला होता, आता देखील मुख्यमंत्र्यांची मोठी घोळ घातला.
हे सगळं फ्रस्ट्रेशन आहे. 3 वर्षापूर्वीच्या फ्रस्ट्रेशन मधनं हे लोक बाहेर आलेले नाही. त्याच्यामुळं आम्ही जे 40-50 लोक आहोत त्यांच्यावरच टीका करणं, आमची बदनामी करणं हा त्यांचा उद्योग बनलेला आहे. त्याच्यामुळं सगळं व्यवस्थित सुरू आहे. मुलांचं नुकसान कुठेही होणार नाही. महायुतीचं सरकार काळजी घेईल. माझी एक विनंती अशी आहे की आपलं जे काही संघटन कौशल्य आहे पणाला लावून जर काम केलं असतं तर 100 सीट लढल्यानंतर 20 जागा निवडून आल्या नसत्या. आम्हाला कोणाच्याही सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही 80 जागा लढलो आणि 60 जागा आम्ही जिंकलेलो आहोत. त्याच्यामुळे आमचा रिझल्ट 78% आहे आणि त्यांचा रिझल्ट 20% आहे. 35% देखील मार्क्स मिळालेले नाहीत, याची पहिली दखल घ्यावी.
साहेब,
मुख्यमंत्र्यांनी आता असं म्हटलंय की मोर्चा काढणाऱ्यांनीच हिंदी भाषेला सपोर्ट केलेला होता आणि त्यामुळे.
मी सांगितलं ना, मी मनसेच्या बाबतीत बोललो नाही, परंतु युबीटीचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री असतानाच डॉक्टर माशेलकर साहेबांनी हिंदी, इंग्रजी आणि मराठी ही सक्तीची करावी म्हणून जो अहवाल पहिलीपासून 12वी पर्यंत दिलेला आहे तो स्वीकार करणारेच आज मोर्चामध्ये सामील होत आहेत. हे फार मोठं सातवं अद्भुत आश्चर्य आहे. आठवं.
भाजपचे माजी आमदार विनय नातू यांनी अर्थमंत्र्यांना एक पत्र केलं आहे. रत्नागिरी आणि राजापूर तालुक्यातील जिल्हा वार्षिक योजनेतून सर्वाधिक निधी वाटल्याचा आरोप केला.
आमदार आहेत ते,
माजी आमदार.
माझे आमदार म्हणजे आता आमदार नाहीत ना, डीपीसीच्या सभागृहामध्ये ते नाही, डीपीसी मध्ये ते बोलत नाही आणि त्याला माझे शाखा प्रमुख आणि जिल्हा प्रमुख उत्तर देतील ना.
अर्थमंत्र्यांनी पत्र.
हा प्रश्न विचारण्याचा अधिकार कोणाचा आहे? भास्करराव जाधवांचा, ज्यांना निवडून येऊन सभागृहामध्ये यावं लागतं. ते मित्र पक्षाचे आमचे आहेत, आमचे नेते आहेत विनय नातू साहेब, पण त्यांना जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख उत्तर देतील ना. आता राज्यस्तरावर आम्ही काम करत असताना त्यांनी राजापूरच्या मतदारसंघाची माहिती मागवली आणि रत्नागिरीच्या याची माहिती मागवली आणि मी त्यांच्यावर बोललो, ते एवढे मोठे होतील, राष्ट्रीय नेते होतील.
साहेब, एक शेवटचा प्रश्न. मुख्यमंत्री युवा कार्यकुशल योजनेअंतर्गत काम करणारे जे कर्मचारी आहेत ते 3 महिने पगार.
तर या संदर्भात परवाच कौशल्य विकास मंत्र्यांशी आमची सगळ्यांची चर्चा झालेली आहे. त्यांची जी मागणी आहे त्या पद्धतीनं पुढच्या 15 दिवसामध्ये कार्यवाही होईल.
नाही.